आचारसंहिता असताना आंदोलन केल्याबद्दल शिवसेना ठाकरे गटाचे प्रवक्ते शरद कोळी आणि माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे यांच्यासह समर्थकांवर गुन्हा दाखल करण्यात आला.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं बुधवारी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. सध्या विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू असल्यामुळं प्रवक्ते शरद कोळी, माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे यांच्यासह त्यांच्या समर्थकांवर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती सदर बाजार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे यांनी दिली.
अ, नमस्कार. काल रोजी खासदार प्रणिती शिंदे मॅडम यांच्या विरोधात झालेल्या आंदोलनाबद्दल श्री शरद कोळी, श्री खंदारे व इतर त्यांचे कार्यकर्ते यांच्यावर भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे तेवीस सह एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यांच्या विरुद्ध योग्य ती प्रतिबंधक कारवाई सुद्धा करण्यात येत आहे. सदर कारवाईबद्दल माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग दोन, माननीय डीसीपी कबाडे सर आणि माननीय पोलीस आयुक्त श्री राजकुमार सर यांनी तात्काळ कडक कारवाईचे निर्देश दिलेले आहेत आणि आम्ही श्री स- सदर कोळी आणि सर्व कार्यकर्त्यांच्यावर तात्काळ ताब्यात घेऊन पुढील प्रतिबंधात्मक कारवाई करत आहोत.